सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चला तर मग आज आज शाकांभरीदेवी नवरात्र अष्टमीपासून पौर्णिमेपर्यंत शाकांभरी नवरात्र साजरी केली जाणार आहे. म्हणजे 7 तारखेपासून तर ते 13 तारखेपर्यंत शाकांभरी नवरात्र साजरी केली जाणार आहे. ह्या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या मनातलं काही इच्छा आहे, मनामध्ये कोणते कार्य पूर्ण होत नाही, आपल्याला कोणतं मार्ग भेटत नाही, म्हणून आपण आपल्या कुलदेवीला साकडं घालून एक अखंड दीप प्रज्वलित करणार आहे. अखंड दीप प्रज्वलित का करावं? म्हणजे आपल्याला आपल्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही दुःख आहेत, आपल्या कुलदेवीचं आशीर्वाद प्राप्त व्हावं, आपल्या कुलदेवीला आपल्याकडून काहीतरी सेवा घडावं आणि कुलदेवी आपल्या घरामध्ये कुलदेवीचं वास राहावं आणि कुलदेवीचं स्वागत करण्यासाठी आणि कुलदेवीचं मान सन्मान करण्यासाठी आपण एक कुलदेवीच्या नावाचं एक अखंड दीप प्रज्वलित करत असतो. अखंड दीप प्रज्वलित करण्याचं हेच महत्त्व आहे की ह्या नवरात्रीमध्ये कुलदेवी म्हणजे आपली कुलदेवी साक्षात जागृत अवस्थेमध्ये ही धर्तीवर येत असते. जिथं जे कोणी कुलदेवीचं ज्या घरामध्ये स्वागत करतं, ज्या मानसन्मान करतं, एक अखंड दिवा लावून आई भगवतीचं आपल्या घरामध्ये स्वागत केलं जातं, त्या घरामध्ये कुलदेवीचं अखंड त्यांच्या घरावर कुलदेवीचं आशीर्वाद राहतं आणि या घरामध्ये कधीही कोणत्याही समस्या उद्भवत नाहीत. म्हणून आपण आपल्या कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी एक अखंड दिवा आपल्याला लावायचा आहे. ही शाकांभरी नवरात्री आणि शारदीय नवरात्री आणि चैत्र नवरात्री हे तेवढेच महत्त्वाचे असतात. शाकांभरी देवी नवरात्रीमध्ये आपण घटस्थापना करत नसाल तरीही पण आपण एक अखंड दिवा लावून आपल्या कुलदेवीची सेवा रुजू करायची आहे. आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये आली तर आपल्या कुलदेवीचं स्वागत आपण कसं करणार आपल्याला माहिती नसतं, म्हणून आपण आपल्या कुलदेवी आपल्या घरामध्ये यावं म्हणून एक संकल्प करून अखंड दिवा आपण प्रज्वलित करत असतो. म्हणजे 24 तास तो दिवा शांत होणार नाही ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर अखंड दीप प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला एक दगडी दिवा लागणार आहे. दगडी नसेल तर आपल्या घरातलं दुसरा एखादी दिवा असा घ्यायचा आहे की त्याच्यात एकदा तेल टाकलं तरी ते बार बार संपणार नाही, म्हणजे लवकर संपणार नाही. म्हणजे एकदा टाकलं की एक 8-10 घंटे तर त्याच्यामध्ये तेल असावं, असा एक दिवा आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अखंड दिवा स्थापना करण्यासाठी एकच जागा आपल्याला नेमून घ्यायचा आहे. एकदा अखंड दिवा स्थापित केला तर आपल्याला हलवता येणार नाही. एक पाट ठेवायचा आहे, पाटावरती कपडा अंतरायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं आहे. तूप टाकलं तरी अतिउत्तम. तूप जर तुम्हाला शक्य नसेल तर तिळाचं तेल आपल्याला घ्यायचं आहे आणि त्या कपड्यावर थोडं अक्षदा ठेवून तिथं दिवा ठेवायचा आहे. दिवाची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे आणि मग आपल्याला <clears throat> दिवाला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आपल्याला म्हणायचं आहे, <clears throat> एक हे कुलदेवी माता, आजपासनं मी माझ्या घरामध्ये एक अखंड दिवा प्रज्वलित करत आहे. हे अग्निदेवता, मी एक माझ्या कुलदेवीच्या आशीर्वादासाठी मी एक अखंड दिवा अग्नी प्रज्वलित करत आहे. तुम्ही माझ्या अखंड दिवा प्रज्वलित हे 7 दिवस आई भगवतीची नवरात्रीपर्यंत तुम्ही अखंड ज्योत तेवत राहावा आणि माझ्या घरामधले जे काही दुःखरूपी अंधकार आहे, जे काही दारिद्र्यरूपी अंधकार आहे, ज्या समस्यारूपी अंधकार आहे, ते अंधकारामधून मला उजेडाकडे मार्ग दाखवा. म्हणून आज मी एक आई भगवतीसाठी एक अखंड दीप प्रज्वलित करत आहे आणि माझं हे 7 दिवस तुम्ही तसंच माझ्या घरामध्ये अखंड प्रज्वलित राहा आणि आई भगवतीकडून माझ्या ज्या काही मनोकामना आहे पूर्ण व्हावं अशी प्रार्थना करत आहे. असं म्हणून ते संकल्प हातात घेतलेलं पाणी ते तामणात सोडून द्यायचं आहे. मग दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. एकदा दिवा प्रज्वलित झाला की मग आपल्याला 9 दिवस, ह्या 9 दिवस म्हणजे पौर्णिमेपर्यंत हा दिवा अखंड तेवत ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये तेल टाकत राहायचं आहे, तेल संपू द्यायचं नाही. तर ही अखंड दिवाविषयी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.